Hello students, I am Godavari and you are watching your favorite channel Easy English Grammar for eight, nine, ten. Students, today is our day four and we are going to learn about basic modals. twelve basic modals. If you have learned it, then you can make many different kinds of sentences with the help of this one. अगदी तुम्ही केवळ लहानच नाही तर खूप मोठे मोठे वाक्य सुद्धा तुम्हाला छानपैकी बनवता येतील याची गॅरंटी तुमची तुम्हालाच येईल जर तुम्ही ह्या बारा मॉडल ऑक्झिलरीचा उपयोग कसा करायचा हे शिकलात तर. स्टुडंट्स, बऱ्याच जणांना मॉडल ऑक्झिलरी जे आहेत ते खूप हार्ड वाटतात. पहा, ॲम is R वगैरे यासारखे जे हेल्पिंग वर्ब्स आहेत हे तुम्हाला शिकलं तर ते बऱ्यापैकी तुमच्या अंगवळणी पडलेले असतात, तुम्हाला ते येतात. पण जे मोडल ऑक्झिलरीज आहेत, स्पेशली हे हे बारा बेसिक मोडल्स आहेत जे मी इथे बोर्डवर लिहिलेले आहेत, याचा जर तुम्ही व्यवस्थित अभ्यास केला केव्हा त्याचा उपयोग करायचा हे जर तुम्ही शिकून घेतलं तर तुम्ही पुष्कळ सारी वाक्य बनवू शकता. चला तर मग स्टुडंट्स, जास्त वेळ न घालवता आज आपण ह्या बारा मोडल्सचा उपयोग शिकणार आहोत. त्यानंतर उद्याच्या सेशनमध्ये आपल्याला पाहायचं आहे की हे सर्व बारा मोडल्स आणि आतापर्यंत आपण जे काही हेल्पिंग वर्ब शिकलेलो आहोत त्या प्रत्येकाचा उपयोग एकत्रितरित्या उपयोग आपण शिकणार आहोत आणि त्यापासून मग मोठी वाक्य कशा प्रकारे आपण बोलू शकतो, कशी बोलत असतो आपण, ती पण छोट्याशा ट्रिक्सने, तर ते आपण उद्याच्या व्हिडिओत पाहणार आहोत. पण त्यासाठी अत्यंत आवश्यकता आहे ती आत्तापर्यंतचे म्हणजे एकूण चार व्हिडिओजमध्ये जो जो काही भाग झालेला आहे तो तुम्हाला छान जमत असेल अशी मी आशा करते. तो जर जमत असेल तर उद्याचा व्हिडिओ तुम्हाला खूप छान जमेल. त्यासाठी आजचा व्हिडिओ आता बघूया आपण. तर पहा स्टुडंट्स, बेसिक मोडल्स. आता ऍक्च्युअल जे हेल्पिंग वर्ब असतात ते आणि मोडल्स याच्यामध्ये नेमकं काय अंतर असतं, तर मोडल्स जे आहेत तर ते मूड दाखवत असतात, स्थिती दाखवतात आणि त्या स्थितीनुसार त्या प्रत्येकाला एक वेगळा आणि विशिष्ट असा अर्थ असतो. तर आज आपण अभ्यासणार आहोत बारा वेगवेगळ्या प्रकारचे मोडल ऑक्झिलरीज आणि त्यांचे अर्थ समजून घेऊया प्रथम, आणि नंतर त्यापासून सगळे जे वाक्य आहेत ते वाक्य सांगेल तुम्हाला आणि त्यानंतर आपण संपूर्ण वाक्यांची प्रॅक्टिस करणार आहोत. स्टुडंट, आपल्या प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण प्रॅक्टिस करणार आहोत. तुम्ही तो व्हिडिओ अभ्यासायचा आहे आणि त्याची प्रॅक्टिस करायची, त्यातले वाक्य तुम्हाला माझ्यानंतर हे म्हणत राहायचे आहे. तुम्ही ते इंग्लिशमध्ये म्हणत राहा म्हणजे तुम्हाला ते जमेल. तर स्टुडंट बघा, can, could, will be able to हे जे एकूण मी इथे बारा बेसिक मोडल्स लिहिलेले आहेत तर ते साधारणपणे आपण अशा पद्धतीने त्याचे मी गट केलेले आहेत जेणेकरून अर्थानुसार आणि काळानुसार आपण ते कसे वापरतो त्यानुसार त्याचे हे गट पाडलेले आहेत. तर बघा, साधारणतः हे वरचे तीन जे मॉडल ऑक्झिलरीज आहेत ते शकणे, एखादी गोष्ट आपण करू शकतो, आपण कोणती गोष्ट करू शकतो म्हणजे थोडक्यात काय, तर आपली ॲबिलिटी, आपली कपॅसिटी दाखवण्यासाठी आपण हे वेगवेगळ्या प्रकारचे वर्ब जे आहेत ते आपण वापरत असतो. म्हणजे can, could, will be able to हे तीनही वर्ब जे आहेत तर आपल्यामध्ये असणारी क्षमता, आपल्यामध्ये असणारी शक्ती, पॉवर, कपॅसिटी हे आपण त्याच्याद्वारे, त्या वाक्यांच्या द्वारे सांगत असतो. त्याच प्रकारे कॅन, कुड याचा वापर हा परवानगी घेण्यासाठी सुद्धा आपण करत असतो. कसा, तर बघा आता आपण ह्याचे आधी उपयोग बघूया कशा पद्धतीने होतात. आता कॅन म्हणजे बघा अर्थ कसे येतात, शकतो, कुड म्हणजे शकत होतो आणि will be able to म्हणजे करू शकेल. म्हणजे स्टुडंट तुमच्या लक्षात येईल की साधारणतः प्रेझेंट टेन्स दाखवण्यासाठी किंवा त्याचा प्रेझेंट टेन्स मध्ये वापर करतो त्यावेळेस कॅन वापरतो आपण. पास्ट टेन्स मधला अर्थ सांगायचा असेल, भूतकाळातला अर्थ, तर आपण कुडचा वापर करू शकतो. आणि भविष्य काळातले आपल्याला वाक्य सांगायचे असतील शकणे या अर्थाचे, तर त्यावेळेस आपण करू शकेल यासाठी will be able to हा शब्द आपण वापरू शकतो. तर काळानुसार हे तिन्ही प्रकारे अशा पद्धतीने आपण वापरतो. फॉर एक्झाम्पल बघा, शकतो, शकतो अशा प्रकारचा अर्थ जेव्हा येईल तेव्हा तेव्हा आपण हे वाक्य वापरू शकतो. For example, I can break this wall. I can break this wall. बघा आता ही वॉल आहे, भिंत आहे समोरची माझ्या, तर ती मी तोडू शकते. This is what, this is my capacity. म्हणजे मी खूप समजा जाडजूड अशी एक व्यक्ती असेल तर ती काय म्हणेल, I can break this wall. So this is my capacity. So तशाच प्रकारे तुम्ही असंही म्हणू शकता की I can write in English, मी इंग्रजीमध्ये लिहू शकते. This is my ability. Okay, so अशा प्रकारे तुम्ही ॲबिलिटी वगैरे दाखवू शकता. त्याच प्रकारे समजा कॅन जे आहे तर तुम्हाला इन्फॉर्मल रिक्वेस्ट करायची असेल, आपले फ्रेंड्स वगैरे किंवा आपले रिलेटिव्ह, बहीण भाऊ किंवा मैत्रिणी, मित्रमैत्रिणी असतील, तर त्यावेळेस तुम्ही जर परवानगी घ्यायची असेल, आपण सहज बोलतो, आपण म्हणतो चल आता निघू का, so can I go now, मी जाऊ का आता, can I go now, अशा प्रकारे आपण म्हणू शकतो किंवा आपण परवानगी घेऊ शकतो. Can I go now, मी आता जाऊ का, म्हणजे ही एक प्रकारे आपण परवानगी घेतो. म्हणजे इन्फॉर्मल सिच्युएशनमध्ये जर परवानगी घ्यायची असेल तरी आपण कॅनचा वापर करू शकत असतो. सो अशा पद्धतीनं शकणे या अर्थाचे वाक्य म्हणण्यासाठी जसं की he can, he can work hard, okay, he can write in English, तो इंग्रजीमध्ये लिहू शकतो. अशा पद्धतीचं वाक्य जर तुम्हाला बनवायचे असतील तर तुम्ही सहज बनवू शकता. She can cook, ती जेवण बनवू शकते. यस, ही तिची ॲबिलिटी आहे, she can cook.
तशाच प्रकारे बघा, आता कुडचा अर्थ असेल म्हणजे भूतकाळात एखादी गोष्ट आपण करू शकत होतो असा जर आपल्याला अर्थ सांगायचा असेल तर सपोज एखादी व्यक्ती आहे, आता थोडी वयानं जास्त झालेली आहे, तर ती व्यक्ती म्हणत असेल, समजा आपण त्या व्यक्तीबद्दल बोलत असू तर काय म्हणू? He could run fast. He could run fast म्हणजे तो पूर्वी फास्ट पळू शकत होता, but now he is unfit. पण आता तो सध्या अनफिट आहे, म्हणजे आता नाही तो पळू शकत. He could run fast, तो पूर्वी फास्ट पळायचा. तशाच प्रकारे तो पळेल असं जर आपल्याला सांगायचं असेल तर he will be able to run fast in future. Okay, किंवा आपण म्हणू शकतो he will be able to run fast after one month. He is unfit now, but after one month he will be able to run fast. दोन एक महिन्यांनी, दोन महिन्यांनी तो छान फिट होईल, त्यावेळेस तो he will be able to run fast. Okay, तो छान पळू शकेल. म्हणजे बघा, करू शकेल आपण आत्ता बोलत आहोत, परंतु आपण फ्युचर मधली एखादी गोष्ट, एखादं शकणे या अर्थाचं वाक्य जर आपल्याला बोलायचं असेल, होऊ शकेल, करू शकेल, तेव्हा आपण हे वाक्य वापरू शकतो. जसं की he will be able to speak in English. Okay, if if you attend this class with me for one to two months, then even you will be able to speak in English like me. Okay, definitely. जर तुम्ही सुद्धा हा क्लास व्यवस्थित रेग्युलर अटेंड केला तर तुम्ही पण नक्कीच अशा प्रकारे इंग्रजीमध्ये बोलू शकाल. त्यानंतर बघा, होप तुम्हाला हे तीन समजले असतील. पुन्हा एकदा बघा, कॅन जो आहे तर तो आपण आपली ॲबिलिटी, आपल्यातली कोणतीही क्षमता सांगण्यासाठी आपण म्हणू शकतो. I can sing. Okay, मी गाणं गाऊ शकते. I could I could work hard, but now I am unable to do it. Okay, मी पूर्वी खूप फास्ट काम करत होते पण आता मला नाही होत आहे. I am unable to do it. मला ते आता करणं शक्य नाही. I will be but but I will be able to do the work fast because I am doing exercises. मी आता एक्झरसाइजेस करते, so I will be able to work fast in future. I will be able to work after two month. Okay, like अशा प्रकारचे जर वाक्य आलेले असतील तर you can make it. Okay, now the next group. हा आपण आता नक्की पुढचा ग्रुप पाहूया, ज्याचे अर्थ कसे आहेत बघा. शुड, तीन जे मोडल्स आहेत ते असे आहेत should, must, ought to. Should म्हणजे पाहि पाहिजे. ओके, सो पाहिजे म्हणजे काय पाहिजे आहे आपल्याला? जर एखादी गोष्ट पाहिजे असणे असेल पाहिजे असेल किंवा कोणी एखादी गोष्ट केली पाहिजे असं आपल्याला जेव्हा सुचवायचं असतं, ओके, सुचवणे, एखादी गोष्ट सुचवायची असते. जसं की मी सांगेल समजा तुम्हाला की you should work hard, you should listen all these lessons carefully, तुम्ही हे सर्व लेसन्स केअरफुली ऐकले पाहिजे, आहे ना. I should work hard, मी खूप काम केलं पाहिजे. I should respect, I should respect others, मी दुसऱ्यांचा आदर केला पाहिजे. अशा प्रकारे जेव्हा शुड म्हणजे पाहिजे किंवा मी सुचवते आहे तुम्हाला की सपोज मी सांगते आहे की ही त्याला सुचवते आहे, मी काहीतरी सुचवते, बघा काय सुचवते आहे. तर सपोज मी त्याला सांगते आहे की he should he should learn daily two to three hours. He should learn, त्याने दररोज काहीतरी दोन तास तीन तास लर्न केलं पाहिजे, पाठांतर केलं पाहिजे, म्हणजे मग तो अभ्यास अभ्यासात चांगला होईल. सो अशा प्रकारे मी समथिंग सुचवते आहे, सजेशन देते आहे की you should do it. जशा प्रकारे you should work hard, तुम्ही खूप चांगलं आणि खूप जास्त काम जर केलं तर तुम्ही चांगलं काम जास्त काम केलं पाहिजे असा याचा अर्थ होतो. तू जास्त चांगलं काम केलं पाहिजे, you should work hard, खूप मेहनत केली पाहिजे. आता पाहिजे या अर्थाने आणखी एक शब्द येतो आणि तो म्हणजे ऑट टू. ऑट टू या शब्दाचा अर्थ सुद्धा पाहिजे असाच असतो, परंतु दोन्ही पाहिजे आहेच, पण मग नेमका काय फरक आहे? जनरली आपण बोलीभाषेमध्ये हा फरक तितकासा पाहिला जात नाही, परंतु ग्रॅमॅटिकली जर पाहायला गेलं तर दोन्हीमध्ये महत्वाचा हा फरक असतो की ऑट टू हा जो शब्द आहे तो मोरल म्हणजे चांगल्या गोष्टी ज्या असतात, आपण what is good हे जे आपण सांगत असतो की काय चांगलं आहे, तर ह्या ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्या सांगण्यासाठी ऑट टू वापरल्या जातं. फॉर एक्झाम्पल बघा, इथलं वाक्य तुम्ही पाहिलं, हे वाक्य पहा, you should work hard, तर तुम्ही मेहनत केली पाहिजे, पाहिजे सुचवलेलं आहे मी की तुम्ही वर्क हार्ड केलं पाहिजे. पण आता इथलं वाक्य पहा, you ought to help needy people. This is the moral thing to help someone, specially needy people, आहे ना. जास्तीत जास्त गोरगरीब लोकांना मदत करणं हे कशी आहे, it's a good thing, it's a moral thing, okay. तर अशा प्रकारे जर मोरल थिंग असेल, चांगल्या गोष्टी सांगत असू आपण, तर त्यावेळेस आपल्याला शूडच्या ऐवजी ऑट टू आपण वापरायला पाहिजे. हा दोन्हीमधला डिफरन्स आहे, keep it in mind. So you should work hard, you should study one to two hours daily. आता तुम्ही शुड घेऊ शकता, should not घेऊ शकता. एखादी गोष्ट करू नये हे पण तुम्ही सांगू शकता. ऑब्व्हियसली वरच्या प्रत्येक वाक्यामध्ये नॉट घेऊन आपण ते वाक्य नकारार्थी पण घेऊ शकतो. आणि आता तुम्हाला ते सहज समजत असेल, मला असं वाटतंय की आपण नॉट घेतलं की ते वाक्य नकारार्थी होतात आणि याच हेल्पिंग वर्ब सोबत आपल्याला हे वाक्य जे आहे ते नकारार्थी घ्यायचे असतात. जसं की सपोज मी सांगते आहे की you should not watch T V, Okay, you should not watch T V. T V नाही पाहिला पाहिजे तुम्ही. टी व्ही पाहणं हे आत्ता तुमचं काम नाही, तुम्ही अभ्यास केला पाहिजे. You should study. You should not watch T V. You should not play mobile games. You should study hard. तुम्ही खूप अभ्यास केला पाहिजे. मोबाईल पाहणे, टी व्ही पाहणे हे तुम्ही केलं नाही पाहिजे. ओके, सो अशा प्रकारे दोन्हीतला डिफरन्स लक्षात आला असेल. त्यानंतर मस्ट. मस्ट मस्ट म्हणजे कोणती कोणतीही गोष्ट केलीच पाहिजे, नक्कीच नक्कीच ठामपणे एखादी गोष्ट ज्यावेळेस आपल्याला करायला सांगायची असते तेव्हा आपण मस्ट या शब्दाचा वापर करत असतो. जसं की मी सांगेल समजा, you must revise all these sentences. You must revise all these sentences. तुम्ही हे सर्व सेंटेन्सेसची प्रॅक्टिस केलीच पाहिजे, याचं तुम्ही रिव्हिजन केलंच पाहिजे. म्हणजे तुम्ही कोणती गोष्ट केलीच पाहिजे अशा अर्थाचे वाक्य जेव्हा सांगायचे असतात तेव्हा आपण मस्ट वापरतो. You must work hard. तू अभ्यास, इथे पण हेच आहे, you should work hard, तू केलं पाहिजे. पण मी आता काय म्हणते, you must work hard, तुला हार्ड वर्क करावंच लागेल, otherwise you will fail. जर मस्ट वर्क केलं नाही तू, मी जर मस्ट म्हणते तर याचा अर्थ काय की तुला ते केलंच पाहिजे आता, नाहीतर काय होईल, नाहीतर परिणाम वाईट होतील. मग काय होईल ते आपण पुढच्या वाक्यात सांगू. You must work hard, otherwise you will fail. Tu work hard नाही केलंस तर तू फेल होशील. सो मी तुम्हाला सांगते मस्ट. मग जेव्हा मी मस्ट वापरेल तेव्हा त्याचा अर्थ असा समजायचा, अरे बापरे, आता ही गोष्ट आपल्याला केलीच पाहिजे. ओके, सो अशा पद्धतीनं दोन्हीमधला डिफरन्स लक्षात घ्यायचा आहे, शुड आणि ऑट टू मधला, आणि मस्ट म्हणजे कुठलीही गोष्ट नक्कीच आपण केली पाहिजे. सो स्टुडंट, त्यानंतर आपण नेक्स्ट जाऊया हॅज टू, have to. आता हॅज टू, have to, त्यानंतर हॅड टू आणि will have to, तिन्ही काळानुसार समजेल तुम्हाला. Has to, have to present tense मध्ये वापरतो आपण, हॅड टू पास्ट मधल्या गोष्टी सांगण्यासाठी आणि फ्युचर मधल्या सांगण्यासाठी will have to. So हे तिन्ही काळामधले आहेत. त्याचे अर्थ कसे असतात बघा. हॅज टू, have to जो आहे तो आपल्याला एखादी गोष्ट करावं लागत आहे असे जेव्हा अर्थ असतात की काही गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला कराव्या लागतात, फारशा आपल्या मनात नसतात, मजबुरी असते, पण त्या गोष्टी आपल्याला कराव्या लागतात. काही गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला जबाबदारी म्हणून कराव्या लागतात, आहे ना. I have to take care of my grandparents. मला माझ्या ग्रँड पॅरेंट्सची कामं जी आहेत किंवा ग्रँड पॅरेंट्सची काळजी मला घ्यावी लागते. सो it's my responsibility, ही माझी जबाबदारी आहे म्हणून मला ते गोष्ट करावी लागते. म्हणजे अशा प्रकारे जबाबदारी सांगण्यासाठी सुद्धा आपण have to, has to चा वापर आपण करू शकत असतो. बघा आता हॅज टू आणि have to मधला फरक तुम्ही सर्वांनी लक्षात घ्यायचा आहे. He has, she has, it has. Okay, म्हणजे ही, शी, इट आणि कुठलंही सिंग्युलर नाऊन असेल तर you have to use has to, तुम्हाला हॅज टू वापरावं लागेल. He has, she has, it has, Ram has, Gopal has, Sita has. Okay, now so वाक्य पहा, she has to wake up early. तिला सकाळी लवकर उठावं लागतं, आहे ना, उठावंच लागतं, मजबुरी आहे, ऑफिसला जावं लागत असेल, जॉबला जावं लागत असेल, so she has to wake up early in the morning.
तीच गोष्ट मला भूतकाळातली सांगायची असेल की oh yes, in April, in April I I had to wake up early. In April, April महिन्यात मला खूप सकाळी लवकर उठावं लागायचं. But now it is the month of May and now the holidays are going. Okay, so आपण असं म्हणू शकतो की he had to go there. त्याला तिथे जावं लागेल, त्याला तिथे जावं लागलं, इच्छा नसेल पण त्याला जावं लागलं. किंवा he has to do some work there, for that he has to go there. Then will have to, will have to मग हीच गोष्ट जर आपल्याला भविष्यकाळात करावी लागणार असेल तर त्यावेळेस आपण म्हणू शकतो की will we will have to. Will have to म्हणजे भविष्यकाळात एखादी गोष्ट आपल्याला करावीच लागेल. सो बघा, अशा प्रकारचे वाक्य असतील तर आपण कसं म्हणू? We will have to practice a lot. Definitely आहे ना, आपल्याला जर सर्व इंग्रजी भाषा बोलायला शिकायचं असेल आणि ते बोलायचं असेल तर आपल्याला काय करावं लागेल? We will have to practice it. We will have to practice a lot. आपल्याला खूप प्रॅक्टिस करावी लागेल. So we will have to work hard to achieve our aims. We will have to work hard. We will have to go to market to buy something. आपल्याला काही आणायचं असेल तर we will have to go to market. आपल्याला मार्केटला जावं लागेल. ओके, सो बघा, अशा प्रकारे have to, has to आणि हॅड टूचा उपयोग असतो. आपल्याला एखादी गोष्ट करावी लागेल तर अशा प्रकारचे जे काही वाक्य असतात तर ते आपण या पद्धतीनं म्हणू शकत असतो. For example student, suppose someone कुणाला आपल्याला हेल्प करायची असेल तर आपण काय म्हणू? Suppose I help I have to I have to help her. मला तिला मदत करावी लागेल. I have to help her. Okay, I have to help her because she needs she needs. Okay, then had to. Suppose मी हेच वाक्य आपण भूतकाळामध्ये सांगू शकतो की he had to help her. त्याला तिला मदत करावी लागली, करावी लागणार होती, है ना. सो हेच भविष्यकाळात असेल तर आपण असं म्हणू शकतो की he will have to help her. He will have to help her. Next student, त्यानंतर राहिलेला जो तीस चौथा ग्रुप आहे तो आहे used to, need to, dare to. Student, यापैकी आपण नीड टू आणि डेअर टू हे जे मॉडल ऑक्झिलरीज आहेत ते बऱ्यापैकी कमी वापरामध्ये असतात डे टू डेज लाईफमध्ये, परंतु यूज टू हा जो मॉडल ऑक्झिलरीज आहे तर तो खूप वापरात असतो. त्यामुळे नीट समजून घ्या अशा प्रकारचे वाक्य. Then we will revise it. Okay, सगळे वाक्य आपण पुन्हा रिवाइज करूया. बघा, यूज टूचा अर्थ काय असतो?
तर भूतकाळामधली एखादी गोष्ट, एखादी जी सवय असते आपल्याला, ती सांगण्यासाठी आपण यूज टूचा वापर करत असतो. नीड टू म्हणजे गरज आहे, नीड म्हणजे गरज असणे, नीड टू. आता नीड हा एक मेन वर्ब पण आहे students. So need main verb आलेला असेल तर त्याचे वाक्य वेगळे असतात, नीड टूची रचना वेगळी असते. ह्या सर्व वाक्यरचनेमध्ये तुमच्या लक्षात आलेला असणार आहे की आपण बहुतेक सर्व वाक्य जे आहेत ते आपले एस प्लस आपण घेत असतो, पुन्हा मोडाल है ना, आणि त्यानंतर main verb, so V one plus O. सगळ्या वाक्यांच्या ज्या रचना आहेत त्या अशाच प्रकारच्या रचना आहेत हे तुमच्या लक्षात आलं असेल हे सर्व वाक्य पाहिल्याच्या नंतर. बघा जसं की इथं I subject आहे, आपण कॅन हे मोडल घेतलेलं आहे, त्यानंतर आपण हा घेतलेला आहे व्ही वन. ओके, इथे पण पहा he could run fast, he हा सब्जेक्ट आहे, त्यानंतर could modal auxiliaries घेतलेले आहे, रन व्ही वन आहे. तशाच प्रकारे will be able to, बघा एवढा will be able to एवढा संपूर्ण मोडल ऑक्झिलरी आहे, त्यामुळे ही मोडल ऑक्झिलरीज आहे प्लस त्याच्यानंतर आपण स्पीक हे व्ही वन आहे. म्हणजे बघा मोडल ऑक्झिलरीज हे असे असतात. आणि स्टुडंट इथे गंमत अशी असते की शक्यतोवर बघा हॅज टू have to सोडलं तर बाकीचे सर्व मोडल्स जे आहेत तर ते वेगळ्या सब्जेक्ट पुढे वेगवेगळे येत नाही. जसं की has to, he has to, she has to असं म्हणावं लागेल. ही शी इट असेल तर हॅज टूच घ्यावं लागतं, परंतु आय असेल तर हॅव घ्यावं लागतं, यू असेल तर हॅव घ्यावं लागतं. म्हणजे हाच डिफरन्स आहे. पण हे जर मोडल ऑक्झिलरीज सोडले तर बाकीचे सर्व मोडल ऑक्झिलरीज जे आहेत तर ते आपल्याला कुठल्याही सब्जेक्ट पुढे तेच घ्यावे लागतात. म्हणजे ही पुढे वेगळं, शी पुढे वेगळं असं घ्यायची गरज नसते. आय असेल तरी आपण कॅनच घेऊ शकतो, वी असेल तरी कॅनच घेणार, ही असेल तरी आपण कॅनच घेणार. He can, I can, we can, you can, she can, it can. Okay, so student आता बघूया याचे अर्थ. तर भूतकाळातली एखादी गोष्ट जर आपली सांगायची असेल, एखादी सवय असेल आपल्याला मागे कधी असणारी, तर ती सवय तुम्ही सांगू शकता. For example, she used to drive. तिला ती पूर्वी चालवायची, गाडी चालवायची. तिला गाडी येत असेल, ती पूर्वी गाडी चालवायची, बट काही कारणाने ती आता ती चालवत नाही. सो सपोज मी असं म्हणेल की I used to sing, मी पूर्वी गाणं गायची, आता नाही गाणं गात. याचाच अर्थ काय असतो, ही माझी मागची सवय आहे भूतकाळातली. So I used to write stories, short stories. I used to write short stories. मी पूर्वी शॉर्ट स्टोरीज लिहायचे, आता नाही लिहित, पण मी पूर्वी लिहायचे. Okay, I used to study hard. I used to study hard but not now. याचाच अर्थ काय, आता नाही आहे ती सवय, ती पूर्वी होती म्हणजे आता ती नाही, हा अर्थ लक्षात घ्या. आता नीड टू बघूया. नीड टू म्हणजे गरज असणे, एखाद्या गोष्टीची गरज असणे. For example, I need to speak in English.
इंग्रजीत बोलणं ही माझी आता गरज आहे. मला इंग्रजीत बोललंच पाहिजे. मला इंग्रजीत बोलण्याची गरज आहे. I need to speak in English. I need how I need to learn how to write. Okay, I need to learn how to write. आता मला गरज आहे की मी शिकलं पाहिजे की इंग्रजीमध्ये कसं लिहायचं आहे. सपोज तुम्हाला येत नाही तर it is आपण असं म्हणू शकतो की you need you need to learn how to write in English. Then dare to. Dare to म्हणजे हिंमत असणे. डेअर, डेअरिंग, डेअरिंग आपण म्हणतो ना, आहे का daring? So daring means dare. Dare means हिंमत असणे, डेअरिंग असणे. सो हिंमत असणे मग केव्हा आपण वापरू शकतो? तर I dare to speak him, I dare to speak him, I dare to fight with him. त्याच्यासोबत फाईट करायची माझ्यामध्ये हिंमत आहे. So I can do it. मी ते नक्कीच करू शकते. So I I dare to speak him. I dare to fight him. I dare to work hard, work hard. I dare. माझ्यात हिंमत आहे, खूप मेहनत करण्याची हिंमत आहे, माझ्यामध्ये अभ्यास करण्याची हिंमत आहे. It means that I dare. I dare means हिंमत असणे. सो स्टुडंट्स, अशा पद्धतीनं हे सगळे बारा मॉडेल्स जर तुम्ही नीट अभ्यासले आणि याचे सर्व वाक्यांची जर तुम्ही प्रॅक्टिस केली and try to write, try to speak more sentences, try to tell more sentences, more sentences like these to your parents, to your friends. Okay, तुम्ही अशाच प्रकारचे वाक्य लिहून काढा, तोंडी म्हणा आणि ते तुमच्या घरामधल्या व्यक्तींना म्हणूनही दाखवा. So just take a screenshot. After that we will revise all these. Okay students, see students. Okay, so screenshot तुमचा घेऊन झालेला असेल. आपण बघूया कशा पद्धतीनं हे वाक्य जे आहे ते आपल्याला म्हणता येतील. फॉर एक्झाम्पल स्टुडंट, आपण शकण्यापासून सुरुवात करूया. Suppose I can write in English, I can work hard. मी खूप मेहनत करू शकते, मी इंग्रजीमध्ये लिहू शकते. I can I can do anything for my family. माझ्या कुटुंबासाठी मी काहीही करू शकते. मी आयचे उदाहरण देते, तुम्ही सर्व सब्जेक्टचे बनवा. फॉर एक्झाम्पल एकच जर बनवलं तर I can I can work hard, I can solve this problem, you can solve this problem, we can solve this problem, he can solve this problem, she can solve this problem. Likewise you have to recite it, you have to practice it. अशा पद्धतीनं वेगवेगळे सब्जेक्ट घेऊन एकच वाक्य म्हणा, खूप वेळेस म्हणा. खूप वेळेस म्हणलं की तुम्हाला त्याची प्रॅक्टिस नक्की होईल. हेच वाक्य आता आपण इंग्लिशमध्ये भूतकाळातली गोष्ट सांगण्यासाठी म्हणू शकतो. For example, I could work hard, I could go there, I could handle any situation. मी कोणतीही सिच्युएशन हँडल करू शकते. Okay, so I will be able to I will be able to fight with him.
त्याच्यासोबत फाईट मी करू शकेल, नक्कीच करू शकेल. अशाच प्रकारे तुम्ही जर परवानगी घ्यायची असेल तर तुम्ही तुमच्या फ्रेंड्स सोबत बोलत वगैरे असाल तर तुम्ही म्हणू शकता, Can I leave now? मी आता जाऊ शकते का? सो अशा प्रकारे इन्फॉर्मल सिच्युएशन मधली परवानगी तुम्ही घेऊ शकता. त्याच्या उलट कुड या शब्दाच्या अर्थाने पण तुम्ही परवानगी घेऊ शकता. सपोज तुम्ही ऑफिसमध्ये आहात किंवा फॉर्मल सिच्युएशनमध्ये कुठेही आहात, तुमच्यासमोर कोणी व्यक्ती बसलेली आहे, तुम्हाला जर त्यांची परमिशन घ्यायची असेल, सपोज एखादी व्यक्ती आहे, समोर मोबाईल यूज करायचा आहे तुम्हाला, तर तुम्ही म्हणू शकता की could you give me your mobile, could you give me your mobile? अशा प्रकारे त्यांना क्वेश्चन करू शकता. त्या अशा सिच्युएशनमध्ये की आपण त्यांना परवानगी मागत असतो, प्रश्नाने मागतो, परंतु ती परवानगी असते. पण it is very polite request, very polite, पण खूप पोलाइट रिक्वेस्ट असते ही. इथे पुन्हा कुडच्या सोबत प्लीज हा शब्द वापरायचा नसतो. तर जस्ट आपल्याला म्हणावं लागतं, could you give me your mobile, could you give me your mobile? पुन्हा प्लीज लावू नका, कारण कुडच्या सहाय्याने आपण पोलाइट रिक्वेस्ट घेऊ शकतो पण ऑफिशियली, ओके. आणि कॅनच्या सहाय्याने आपण इन्फॉर्मल परमिशन घेऊ शकत असतो. Then should, शुडच्या सहाय्याने बघूया आपण. You should work hard, you should do this, you should write something daily because your handwriting is not good. Okay, तुझी हँडरायटिंग चांगली नाही म्हणून तू चांगल्या पद्धतीनं अभ्यास केला पाहिजे. You should obey your parents. तुम्ही तुमच्या पॅरेंट्सच्या आज्ञा पाळल्या पाहिजे. मस्ट असेल, you must obey your parents. तुम्ही तुमच्या पॅरेंट्सच्या आज्ञा नक्कीच पाळल्या पाहिजेत, नक्कीच. Ought to, we we ought to respect elders, we ought to respect elders. Okay, we ought to take blessings of elders, we ought to take blessings of elders. म्हणजे आपण मोठ्यांचे आशीर्वाद घेतले पाहिजेत. Ought to. Okay, then has to, have to. She, she has to go to market to buy something. He has to go to office for his work. He had to, he had to visit the zoo. त्याला झूला व्हिजिट करावी लागायची. We will have to work hard to get success. We will have to work hard to get success. Used to, भूतकाळातली सवय. सो आपण म्हणू शकतो की भूतकाळामध्ये आपल्याला एखादी गोष्टीची सवय असेल, सो स्टोरी टेलिंगची सवय होती समजा, तो मी काय म्हणेल तिला, ग्रॅनीला, Granny used to tell the stories. Granny used to tell the stories. ग्रॅनीला सवय होती, ती स्टोरीज सांगायची. Need to, I need. I need to speak in English. I need to write in English. Okay. I dare. I dare to handle any situation. I dare to do that. I dare to fight with that man, with that fat man. I dare to fight with that fat, fat man. Okay. So अशा पद्धतीने स्टुडंट सर्व प्रकारच्या वाक्यांची प्रॅक्टिस करा. व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. यानंतरचा उद्याचा व्हिडिओ जो आहे तो तर अतिशय महत्त्वाचा असणार आहे, कारण त्यामध्ये आपण आत्तापर्यंत शिकलेल्या सर्व सर्व वाक्यांची प्रॅक्टिस आपण एकत्रितरित्या करणार आहोत आणि सगळ्या वाक्यांना एकत्रित घेऊन आपण आणखी मोठे वाक्य कशा पद्धतीनं बनवणार ते आपण शिकणार आहोत. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि स्टुडंट तुम्ही पाहता व्हिडिओ परंतु लाईकही करत नाहीत आणि चॅनल सबस्क्राईबही करत नाही आहात. So please please do your duty. Channel subscribe करा, लाईक करा. Thank you so much for watching. Thank you.